नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मंडळी, मला कधीकधी खूप आश्चर्य वाटतं जेव्हा लोक म्हणतात की मधुमेह पूर्णपणे बरा होऊ शकत नाही, फक्त नियंत्रित ठेवता येतो. ही एक चुकीची धारणा आहे आणि मी हे फक्त दोन चार पुस्तकं वाचून बोलत नाही आहे, तर मी माझ्या डोळ्यांनी लोकांना मधुमेहमुक्त होताना पाहिलं आहे. त्यांच्या सगळ्या गोळ्या बंद झाल्या आणि डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की आता तुम्ही पूर्णपणे बरे आहात. आणि असंही नाही की त्या लोकांनी पूर्णपणे उपाशी राहून हे साध्य केलं. त्यांनी फक्त त्यांच्या खाण्यापिण्याच्या सवयी सुधारल्या आणि तीन चार महिन्यांमध्येच त्यांचा मधुमेह बरा झाला. ही गोष्ट मनावरती घ्या. सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात ठेवा की मधुमेह हा काही आजार नाही आहे, तर तो एक खाण्यापिण्याशी संबंधित बिघाड आहे आणि तो आपल्या चुकीच्या खाण्यापिण्याच्या सवयींमुळे होतो. आणि जर खाण्यापिण्यामध्ये सुधारणा केली तर तो पूर्णपणे बराही होतो. कदाचित तुम्हाला लगेच विश्वास बसणार नाही, पण करून तर बघा, यात तुमचं काही नुकसान होणार नाही, उलट फायदाच होईल. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही खाद्यपदार्थांबद्दल सांगणार आहे ज्यांना तुम्ही तुमच्या रोजच्या आहारामध्ये सामील केलं तर तुम्हाला दिसेल की मधुमेह कसा कमी होत जातो. तुम्ही आजचा हा व्हिडिओ पाहण्याआधी तुमच्या रक्तातील साखरेची पातळीची नोंद करून ठेवा आणि उद्यापासून हे पदार्थ तुमच्या आहारात घ्यायला सुरुवात करा. तीन महिन्यांनी तुम्ही पाहाल की तुमची ब्लड शुगर नॉर्मल येऊ लागेल. आणि हे पदार्थ असे काही नाहीत की ते कुठे दूर मिळतील, ते तुमच्या आजूबाजूलाच उपलब्ध आहेत, फक्त आपण ते रोज खात नाहीत. ही खूप चांगली वेळ आहे, कारण मी ज्या पदार्थांबद्दल बोलणार आहे त्यातले बहुतेक याच हंगामामध्ये मिळतात. या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या पदार्थांपासून एक डाएट प्लॅनसुद्धा बनवून देईन. जर तुम्ही तो एक महिना जरी फॉलो केला तर तुम्हाला इतके चांगले परिणाम मिळतील की तुम्ही नंतर तो सोडणारच नाही. चला तर मग वेळ न घालवता मधुमेहाला पूर्णपणे घालवून टाकूया. सर्वात पहिली गोष्ट जी आहे ती आहे भोपळा. मधुमेहावरती नियंत्रण ठेवण्यासाठी खूप मदत करणारा पहिला पदार्थ म्हणजे भोपळा. त्याला तुम्ही काशीफळ किंवा काशी भोपळा असंही म्हणत असाल. चार मुख्य कारणांमुळे भोपळ्याची भाजी रक्तातील साखर खूप लवकर कमी करते. पहिलं कारण, भोपळ्यामध्ये काही अशी संयुगे आढळतात जी वाढलेली रक्तातील साखर आपोआप कमी करतात. उदाहरणार्थ दोन हजार नऊ सालच्या एका संशोधनानुसार शास्त्रज्ञांना असं आढळून आलं की भोपळ्याच्या ट्रायगोनलाईन नावाचं संयुग असतं जे मधुमेहाचं मूळ कारण असलेल्या इन्सुलिन रेझिस्टन्सला ठीक करतं, ज्यामुळे रक्तातील साखर सामान्य होते. दुसरं कारण, भोपळ्याची भाजी बनवताना एक महत्त्वाचा मसाला वापरला जातो, तो म्हणजे मेथीदाणे. तुम्हाला माहीत असेलच की मेथीदाणे स्वतःच मधुमेहाच्या औषधापेक्षा कमी नाही आहेत. जर कोणी रोज रात्री एक चमचा मेथीदाणे पाण्यात घालून भिजत ठेवले आणि सकाळी नाश्त्याआधी ते पाणी प्यायलं तर काही दिवसांमध्येच रक्तातील साखर कमी होऊ लागते. भोपळ्याची भाजी मेथीदाण्यांशिवाय अपूर्ण आहे. त्यामुळे जरी तुम्ही मेथीदाणे भिजवून खाल्ले नाहीत तरी भोपळ्याची भाजी नियमित खाल्ली तर तुम्हाला मेथीदाण्यांचाही मधुमेहासाठीचा फायदा मिळेल.
तिसरं कारण म्हणजे भोपळ्याच्या बिया. जेव्हा तुम्ही भोपळ्याची भाजी बनवता तेव्हा त्याच्या बिया चुकूनही फेकू नका. आपण बाजारातून भोपळ्याच्या बिया वेगळ्या विकत घेतो, ज्याचा भाव खूप असतो. मग भाजी बनवताना फुकट मिळालेल्या बिया का फेकायच्या? भोपळ्याच्या बियांचे फायदे खूप आहेत, पण विशेषतः रक्तातील साखरेबद्दल बोलायचं झाल्यास काही संशोधनानुसार भोपळ्याच्या बिया कोणत्याही स्वरूपात शरीरात गेल्या तरी त्या रक्तातील साखर कमी करतातच. दोन हजार पंधरा साली चाळीस लोकांवरती एक संशोधन झालं होतं, ज्यात ज्या लोकांच्या आहारामध्ये भोपळ्याच्या बियांचा समावेश करण्यात आला होता त्यांची जेवणानंतरची रक्तातील साखरेची पातळी पस्तीस टक्केपर्यंत कमी झाली होती. भोपळ्याच्या बिया इतक्या प्रभावी यासाठी आहेत कारण त्यात असे अँटीऑक्सिडंट्स असतात जे रक्तातील साखर वाढू देत नाही. चौथं कारण म्हणजे भोपळ्याच्या बिया उच्च गुणवत्तेच्या फॅट्स स्रोत असतात आणि फॅट्सचा गुणधर्म रक्तातील साखरेची पातळी सामान्य ठेवणे हा असतो. याशिवाय त्यात फायबरही खूप जास्त असतं. फायबरचा मुद्दा आलाच आहे तर मी तुम्हाला सांगते, जो हिरवा भोपळा असतो तो रक्तातील साखरेसाठी जास्त फायदेशीर असतो, कारण त्याची भाजी बनवताना आपण त्याचं सालही काढत नाही, फक्त चिरण्याआधी त्याला स्वच्छ धुवून घेतो. त्यामुळे तुम्ही जेव्हा जेव्हा भोपळ्याची भाजी खाल तेव्हा तुम्ही मधुमेहाचीच औषधं घेत आहात असं समजा. लक्षात ठेवा, भोपळ्याची भाजी बनवत असताना जी साखर टाकली जाते ती शक्यतो टाळा. भोपळा नैसर्गिकरित्याच गोड असतो. मधुमेहाच्या रुग्णांनी वरून साखर घालून खाणं जे आहे ते टाळायलाच हवं. दुसरी भाजी जी आहे ती म्हणजे कारलं. दुसरा पदार्थ जो मधुमेहासाठी औषधापेक्षा कमी नाही आणि तुम्हाला माहीतही आहे मंडळी, कारल्यामुळे काही अशी संयुगे कारल्यामध्ये असतात जी इन्सुलिनचं उत्पादन वाढवतात. आयुर्वेदानुसार कारलं वाढलेल्या रक्तातील साखरेसाठी एक रामबाण उपाय आहे, यात काहीच शंका नाही. आता काही आधुनिक संशोधनही हे मान्य करत आहे की कारले रक्तातील साखर कमी करतात. खरं तर कारल्यामध्ये असे काही घटक असतात ज्यामुळे स्वादुपिंड या अवयवाची कार्यक्षमता सुधारते, जो मधुमेहामध्ये महत्त्वाचा असतो. आजकालच्या काही नवीन संशोधनानुसार कारल्याचा रस स्वादुपिंडाच्या कर्करोगासाठीही एक प्रभावी औषध मानलं गेलं आहे. मला माहीत आहे की कारलं खाणं किंवा त्याचा रस पिणं इतकंही सोपं नाही, पण त्याचे फायदे खूप आहेत. कारल्याचा रस चवीला चांगला बनवण्यासाठी दोन पद्धती आहेत. ही सोपी रेसिपी नक्की वापरून बघा. एक कारलं घ्या आणि त्याचे छोटे तुकडे करा. ते एका मिक्सरमध्ये टाका आणि त्यात एक ग्लास पाणी आणि थोडंसं आलं घालून मिक्सरमधून वाटून घ्या. वाटल्यानंतर ते एका भांड्यात गाळणीच्या सहाय्याने गाळून त्याचा रस वेगळा करा. आता त्यात अर्धा चमचा सैंधव मीठ आणि काळं मीठ टाका. नंतर त्यात एका लिंबाचा रस चांगल्या प्रकारे पिळा. हे मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्या आणि एका ग्लासमध्ये काढून प्या. कारल्याच्या रसात आले, लिंबू आणि काळं मीठ घातल्यामुळं त्याचा फायदा तर वाढतोच, पण त्याची चवही पिण्यासारखी होत असते. दुसरी पद्धत म्हणजे कारल्याच्या रसामध्ये दुधी भोपळा मिसळून पिणं. दुधी भोपळा म्हणजे लौकी फायदेशीर तर आहेच, पण जेव्हा तो कारल्यासोबत मिक्स केला जातो तेव्हा तो कारल्याची कडू चव बऱ्याच अंशी कमी करतो. यासाठी एक कारलं आणि थोडासा दुधी भोपळा घ्या. दोन्ही मिक्सरमध्ये टाका आणि त्यात अर्धा ग्लास पाणी घाला, कारण दुधी भोपळ्यामध्ये स्वतःचं पाणी असतं. यात थोडंसं आलं, भाजलेलं जिरं, काळं मीठ आणि पुदिन्याची पानं टाका.
लिंबाचा रस घाला आणि मिक्सरमधून फिरवून घ्या. त्यानंतर गाळून प्या. तुम्हालाही कळणारही नाही की तुम्ही कारल्याचा रस पित आहात. दोन महिने हा रस तुम्ही पिऊन बघा, तुम्हाला दिसेल की रक्तातील साखर कशी कमी होते. कारल्याचा रस पिण्याची सर्वोत्तम वेळ म्हणजे नाश्त्याच्या अर्धा तास आधी किंवा मग तुम्ही दुपारच्या जेवणानंतर दीड ते दोन तासांनी सुद्धा पिऊ शकता. टीप काय आहे तर कारल्याचा रस बनवताना त्याच्या बिया काढल्या नाही तर चांगलं. बियांमध्ये खूप पोषक गुणधर्म असतात, त्यांनाही मिक्सरमध्ये वाटून घ्या. तसंही तुम्ही गाळूनच पिणार आहात. दुधी भोपळ्याचा रस बनवताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की कच्चा दुधी भोपळा थोडा खाऊन बघा, तो कडू नसावा. आपल्याकडे घरांमध्ये कारल्याची भाजी तर बनवलीच जाते. मोहरीच्या तेलामध्ये बडीशेपचा तडका देऊन आणि शेवटी लिंबाचा रस घालून ती बनवली जाते, ज्यामुळे कारल्याचा कडूपणा कमी होतो. बडीशेप आणि लिंबामुळे भाजी आणखी फायदेशीर होते. तिसरी गोष्ट आहे सुकामेवा आणि बिया, नट्स किंवा सीड्स. मंडळी, जेवणाच्या मध्ये जेव्हा तुम्हाला काही खाण्याची इच्छा होते तेव्हा तुम्ही काय खाता? बहुतेक लोक बिस्किट, शेव, चिवडा किंवा मग वेफर्ससारखे पदार्थ खातात किंवा काही जण थेट झोमॅटो, स्विगीवरून ऑर्डर करतात. या छोट्या चुकांमुळे मधुमेह पूर्णपणे बरा होत नाही. पण अशा वेळी जर तुम्ही सुकामेवा, नट, बटर, फळं किंवा मग बिया खाल्ल्या तर तुमची भूक तर मिटेलच, पण तुमची रक्तातील साखरसुद्धा कमी होईल. उदाहरणार्थ मखाना, यांना तुम्ही थोड्याशा तुपामध्ये भाजून खाल्लं तर ते इतके कुरकुरीत लागतात की त्यापुढे वेफर्सही फिके पडतील. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनेक संशोधनानुसार मखाना रक्तातील साखर कमी करणाऱ्या पदार्थांपैकी एक आहे. केळी आणि काजू. तुम्ही दोन केळीसोबत दहा काजू खाल्ले तर तुमचं पोटही भरेल आणि रक्तातील साखरही वाढणार नाही. फळं आणि मधुमेह. मंडळी, केवळ केळीच नाही तर तुम्ही खजूर किंवा आंबाही खाऊ शकता. ही एक खूप मोठी गैरसमजूत आहे की फळांमध्ये नैसर्गिक साखर असल्यामुळे मधुमेह असलेल्या लोकांनी ती खाऊ नयेत. या नैसर्गिक साखरेसोबतच निसर्गाने फळांमध्ये अँटीऑक्सिडंट्स, एन्झाईम्स आणि फायबर्सही भरपूर प्रमाणामध्ये दिलं आहे. त्यामुळे जेव्हा आपण फळ खातो तेव्हा शरीर त्यांना सहजपणे पचवतं आणि फायबरमुळे रक्तातील साखर हळूहळू वाढते, ती अचानक वाढत नाही. खरं तर निसर्गोपचार डॉक्टर फळांना मधुमेहासाठी हिलिंग फूड्स मानतात. दुसरी गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे ती म्हणजे आपण केळीसोबत दहा काजू खाल्ले. काजू हे हेल्दी फॅट्सचा आरोग्यदायी चांगला स्रोत आहे आणि आपण पाहिलं आहे की हेल्दी फॅट्सचा गुणधर्मच रक्तातील साखर कमी करण्याचा असतो. त्यामुळे केळीमुळे जी थोडीफार साखर वाढायला हवी होती ती काजू वाढू देत नाही. अशाच प्रकारे तुम्ही सफरचंद एका मूठभर शेंगदाण्यांसोबत खाऊ शकता किंवा सफरचंदांच्या तुकड्यांवरती शेंगदाण्यांचं बटर लावून तुम्ही खाऊ शकता. थोडक्यात काय, नाश्त्याच्या वेळी भूक लागल्यावर फळं आणि सुकामेवा खा. तुमची रक्तातील साखर वाढणार नाही, उलट ती कमी होईल. आधुनिक विज्ञानही हे स्पष्टपणे सांगतं की नट्स आणि बिया ज्या आहेत, जसं की कमळाच्या बिया असतील म्हणजेच मखाने, भोपळ्याच्या बिया असतील, जवस किंवा मग फ्लॅक्स सीड्स ज्याला म्हणतो, सब्जा असेल किंवा मग चिया सीड्स, रक्तातील साखर कमी करण्यामध्ये या बिया खूप मदत करतात. या सगळ्याचा सारांश म्हणजे जेव्हाही तुम्हाला मधल्या वेळेत भूक लागेल तेव्हा शेव, चिवडा, बिस्किटे, वेफर्स असं काही खाण्याऐवजी फळं किंवा सुकामेवा खा. काही दिवस हे करून बघा, तुमच्या रक्तातील साखर पाहून तुम्हीसुद्धा थक्क व्हाल. चौथी गोष्ट आहे ती म्हणजे भेंडी. पुढचा पदार्थ आहे भेंडी. भेंडी ही उन्हाळ्यामध्ये भरपूर मिळते. भेंडीची भाजी फक्त चविष्टच नाही तर रक्तातील साखर कमी करण्यातही खूप फायदेशीर आहे. असं केवळ मी नाही तर आधुनिक संशोधनही असंच सांगत आहे. दोन हजार अठरा सालच्या एका संशोधनामध्ये असं आढळून आलं आहे की भेंडीमध्ये काही अशी पॉलिसॅकॅराइड कार्बोहायड्रेट्स असतात ज्यांना शास्त्रज्ञ शक्तिशाली अँटी डायबेटिक कंपाऊंड्स असं म्हणतात. याशिवाय भेंडीमध्ये फ्लेवनॉल नावाचे अँटीऑक्सिडंट्स असतात जे रक्तातील साखर कमी करण्यात खूप प्रभावी आहेत. दोन हजार एकवीसमध्ये झालेल्या एका संशोधनामध्ये असं समोर आलं आहे की भेंडीच्या आत असलेले छोटे छोटे पांढरे दाणे म्हणजेच बिया मधुमेहासाठी खूप फायदेशीर आहेत. प्राण्यांवर अनेक अभ्यास झाले आहेत आणि त्या सर्वांमध्ये भेंडीचे मधुमेह विरोधी परिणाम स्पष्ट आहेत. तुम्ही मानवी अभ्यासाची जास्त वाट पाहू नका. आठवड्यातून दोन तीन वेळा मोहरीच्या तेलामध्ये भेंडीची भाजी बनवून नक्की खा. पाचवी गोष्ट जी आहे ते म्हणजे भरड धान्य. पुढचा जो पदार्थ आहे तो इतका जबरदस्त आहे की केवळ या एका पदार्थाच्या मदतीने तुमचा मधुमेह तीन महिन्यांमध्ये पूर्णपणे बरा होऊ शकतो आणि तो पदार्थ म्हणजे भरड धान्य. ही गोष्ट कळल्यानंतर दोनच गोष्टी होऊ शकतात की तुमचा मधुमेह बरा होणार नाही. एकतर फक्त भरड धान्य खाल्ल्याने मधुमेह कसा बरा होऊ शकतो यावर तुमचा विश्वास बसणार नाही किंवा तुम्हाला इच्छा असूनही भरड धान्य खाता येणार नाही. बहुतेक लोकांसोबत दुसराच प्रकार घडतो. आपल्याला गहू आणि तांदूळ खाण्याची इतकी सवय लागली आहे की त्यांना सोडून भरड धान्यांना आपल्या रोजच्या आहाराचा भाग बनवणं कठीण होऊन बसलं आहे. पण जर तुम्ही ते ठरवलं की ठीक आहे, पुढचे तीन महिने फक्त भरड धान्य खाणार, तर तुमचा मधुमेह बरा होणार नाही असं होऊच शकत नाही. आता सर्वात पहिला प्रश्न पडला असेल, भरड धान्य म्हणजे काय? आता भरड धान्य म्हणजे लहान धान्य, जसं की वरई, कोदो, नाचणी, ज्वारी आणि भगर. ही काही नवीन धान्य नाही तर भारताची सर्वात जुनी धान्य आहेत. ही पाच धान्ये सर्वात चांगली आहेत कारण त्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स इतर धान्यांच्या तुलनेमध्ये सर्वात कमी आहे आणि त्यात फायबर सर्वात जास्त आहे. तुम्ही त्यांना तांदळाऐवजी सहजपणे वापरू शकता. भरड धान्य वापरण्याआधी त्यांना किमान सहा तास भिजवून ठेवणं खूप गरजेचं आहे. भिजवल्यानंतर ती फक्त वीस मिनिटांमध्ये शिजतात. तुम्ही त्यांना डाळ किंवा भाजीसोबत खाऊ शकता. तांदळाची पूर्ण प्लेट भरून खाल्ल्यावरही थोड्या वेळाने भूक लागते, पण भरड धान्याची थोडीशीच क्वांटिटी तुमचं पोट भरवते. त्यामुळे जरी ती थोडी महाग वाटली तरी प्रत्यक्षात ती महाग नाही, तर आरोग्याच्या बाबतीत तर त्यांची इतर कोणत्याही धान्याशी तुलनाच होऊ शकत नाही. नाचणी आणि ज्वारीची भाकरी. जर तुम्हाला भरड धान्य खाणं शक्य नसेल तर किमान तांदूळ आणि गव्हाऐवजी नाचणी आणि ज्वारीची भाकरी तुम्ही खाऊ शकता.
आता तुम्ही म्हणाल की मी नाचणीची भाकरी बनवली होती, पण ती इतकी कडक झाली की खाता खाता दात दुखायला लागले. असं होण्याचं कारण हे आहे की तुम्ही नाचणीचं पीठ सामान्य पिठाप्रमाणे मळलं असेल. नाचणीचं पीठ गरम पाण्यामध्ये मळा. कसं बनवायचं? एका भांड्यामध्ये तुम्हाला जेवढं पीठ मळायचं आहे तेवढंच पाणी उकळायला ठेवा. पाणी उकळायला लागल्यावर त्यात नाचणीचं पीठ घाला. गॅस बंद करा आणि पाच मिनिटांसाठी झाकण ठेवून पीठ थंड होऊ द्या. नंतर या मिश्रणापासून पीठ मळा आणि भाकरी बनवा. भाकरी खूप मऊ होईल. याच पद्धतीने तुम्ही ज्वारीची भाकरी देखील बनवू शकता आणि तांदळाची देखील. गहू सोडून नाचणी आणि ज्वारीची भाकरी खाण्यासाठी ही खूप चांगली आणि सोपी पद्धत आहे. नाचणी आणि ज्वारी शरीराला थंडावा देतात. दोन तीन महिने गव्हाच्या भाकरीऐवजी नाचणी किंवा ज्वारीची भाकरी खाल्ल्यास तुमची रक्तातील साखर तर कमी होईलच, पण वजनही कमी होईल आणि हाडंही मजबूत होतील. पुढची गोष्ट आहे ओट्स. ओट्सही रक्तातील साखर कमी करण्यासाठी खूप चांगलं धान्य मानलं जातं. ओट्समध्ये विद्राव्य आणि अविद्राव्य असे दोन्ही प्रकारचे फायबर असतात, जे रक्तातील साखर कमी करतात. तुम्ही नाश्त्यामध्ये ओट्सचा दलिया खाऊ शकता. बाजारात स्टील कट ओट्स मिळतात. गव्हाच्या दलियाप्रमाणेच हे ओट्स दलिया असं भाज्या घालून याचा नाश्ता बनवतात. दुपारच्या जेवणामध्ये आणि रात्रीच्या जेवणामध्ये नाचणी आणि ज्वारीच्या भाकरी खा. कधीतरी डाळीसोबत भरड धान्य खा. खरं सांगा, जर तुम्ही हे केलं तर एका महिन्यामध्ये तुम्हाला असे परिणाम मिळतील की तुम्ही म्हणाल, अरे हे आधी का नाही कळालं. पुढचा पर्याय सांगण्याआधी मी तुम्हाला एका नैसर्गिक सप्लिमेंटबद्दल सांगू शकते, ज्याबद्दल आधुनिक विज्ञानालाही काही शंका नाही की ते प्रभावी आहे. मी बोलते ते अश्वगंधाबद्दल. शरीरामध्ये ताकद वाढवायची असो, ताकद कमी करायची असो, चांगली झोप घ्यायची असो किंवा रक्तातील साखर कमी करायची असो, अश्वगंधा सर्व गोष्टींमध्ये फायदेशीर आहे. होय मंडळी, चोवीस वेगवेगळ्या संशोधनाचा अभ्यास केल्यानंतर शास्त्रज्ञांनी हे मान्य केलं आहे की अश्वगंधा घेतल्याने रक्तातील साखर लक्षणीयरित्या कमी होते आणि इन्सुलिनचं उत्पादनसुद्धा वाढतं. परंतु तुम्ही अश्वगंधा घेण्याआधी तुमच्या डॉक्टरांचा किंवा आहार तज्ज्ञांचा सल्ला नक्कीच घेऊ शकता. पुढची गोष्ट जी आहे सॅलड, ज्याला आपण कोशिंबीर म्हणतो. आता बोलूया शेवटच्या पदार्थाबद्दल, ज्याबद्दल आपण आधीही बोललो आहोत, पण तो इतका फायदेशीर आहे की त्याला दुर्लक्षित करता येत नाही. तो आहे सॅलड. जर तुम्ही फक्त एक सवय लावून घेतली की जेवण सुरू करण्याआधी एक प्लेट भरून सॅलड खाणं, तर तुमची रक्तातील साखर सत्तेचाळीस टक्क्यांपर्यंत खाली येऊ शकते. पहिलं कारण म्हणजे कच्च्या भाज्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स इतर पदार्थांपेक्षा सर्वात कमी असतो. दुसरं कारण म्हणजे जेव्हा आपण जेवण करण्याआधी सॅलड खातो तेव्हा कच्च्या भाज्यांमधील फायबर आपल्या आतड्यांमध्ये एक संरक्षक जाळी तयार करतं, ज्यामुळे त्यामुळे नंतर खाल्लेलं जेवण रक्तामध्ये हळूहळू शोषलं जातं. यामुळे रक्तातील साखर वाढत नाही आणि जास्त वेळ पोट भरल्यासारखं वाटतं. मधुमेहामध्ये जास्त भूक लागते, त्यामुळे आधी सॅलड खाणं हे खूप फायदेशीर ठरतं. जेवणामध्ये नक्की काय खावं? दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही काकडी, कोबी इत्यादी भाज्यांवरती लिंबू, मीठ आणि काळी मिरी घालून सॅलड खाऊ शकता.
आधी एक प्लेट भरून सॅलड खा आणि मग इतर जेवण जेवा. रात्रीच्या जेवणामध्ये रात्रीचं जेवण करण्याआधी कांद्याचं सॅलड खा. कच्चा लाल कांदा काही अशी संयुगे असतात याच्यामध्ये जी काही तासांतच रक्तातील साखर कमी करतात. एका संशोधनामध्ये चौऱ्याऐंशी मधुमेही रुग्णांना जेवणाआधी शंभर ग्रॅम कांद्याचं सॅलड देण्यात आलं आणि चार तासांतच त्यांची रक्तातील साखर चाळीस अंकांनी खाली आली. म्हणूनच रात्रीच्या जेवणाआधी कांद्याचं सॅलड की आणि दुपारच्या जेवणाआधी भाज्यांचं सॅलड नक्की खा. यामुळे विविधताही राहील आणि रक्तातील साखरही कमी होईल. आता आपण ज्या पदार्थांबद्दल चर्चा केली आहे त्यांना एकत्र करून एक सोपा डाएट प्लॅन बनवूया. सकाळी नाश्त्याच्या अर्धा एक तास आधी तुम्ही कारल्याचा रस दुधी भोपळा घालून किंवा तुम्हाला आवडेल तसा पिऊ शकता. जर कारल्याचा रस बनवता आला नाही तर रात्री भिजवलेले एक चमचा मेथीदाणेही तुम्ही खाऊ शकता. नाश्ता नाश्त्यात भाज्या घालून ओट्स दलिया खा. दुपारचं जेवण सुरू करण्याआधी भाज्यांचं सॅलड खा. जेवणामध्ये राजमा, छोले किंवा कोणत्याही डाळीसोबत नाचणी किंवा ज्वारीची भाकरी खा. भाज्यांमध्ये भेंडी किंवा भोपळ्यासारख्या भाज्या निवडा. संध्याकाळ संध्याकाळी चार पाच वाजता भूक लागल्यास फळांसोबत सुकामेवा खा. रात्रीचं जेवण रात्रीच्या जेवणाआधी कांद्याचं सॅलड खा. जेवणामध्ये कधी भरड धान्याची खिचडी तर कधी नाचणी ज्वारीच्या भाकरीसोबत डाळ भाजी खाऊ शकता. बस हा डाएट प्लॅन तीन महिने फॉलो करा. तुमचा मधुमेह बरा होणार नाही असं होऊच शकत नाही. मधुमेह बरा करणं काही कठीण काम नाही. अडचण तेव्हा येते जेव्हा आपण एक दोन दिवस काळजीपूर्वक खातो आणि नंतर बाहेरचं किंवा इतर पदार्थ खाण्यास सुरुवात करतो. पण जर तुमच्यापैकी कोणी हे ठरवलं की ठीक आहे, तीन महिने नक्की मी डाएट फॉलो करेल आणि तुम्ही ज्या काही गोष्टी सांगत आहात तर त्या मी नक्की फॉलो करेल, तर नक्कीच हे होऊ शकतं. तुमचं यावर काय मत आहे आणि तुम्हाला हे काय वाटतं नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण नवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि तुम्ही असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघू शकता. धन्यवाद.